नमस्कार, मी स्वप्नील, Swapnil More चॅनल्सवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मी आणि माझी वाईफ शिल्पा मोरे आम्ही दोघंही आज ठाणा वेस्टला मॅग्लिओ अप्लायन्सेस म्हणून स्टोअर आहे, त्या स्टोअरला आज पूर्ण एक्सप्लोअर केलं आहे. तर ते स्टोअर आहे गॅस शेगडी आणि चिमणी, म्हणजे घरगुती वापराच्याच वस्तू आहेत, ते आम्ही एक्सप्लोअर करायला गेलो होतो. तर हे आहे कुठे शॉप? तर हे शॉप आहे ठाणा वेस्टला, म्हणजे तुम्ही जर रेल्वेने ट्रॅव्हल केलात तर ते वॉकिंग डिस्टन्स पाच मिनिटावर आहे आणि बरोबर त्या शॉपच्या स- डाव उजव्या बाजूला गावदेवी बस डेपो आहे आणि बरोबर समोर डीमार्ट स्टोअर आहे. डीमार्ट स्टोअरच्या अगदी एकदम समोरच हे शॉप आहे. आणि जर तुम्ही वॉकिंग डिस्टन्स येताय तर तुम्हाला फ्लायओव्हरच्या खालून कीर्ती इलेक्ट्रॉनिक्स म्हणून शॉप आहे, तिथून तुम्हाला डाव्या हाताला वळायचं आहे. डाव्या हाताने तुम्ही सरळ आलात तर उजव्या हाताला तुम्हाला ते शॉप दिसेल. तर चला एक एक शॉप आणि एक एक वस्तू आपण एक्सप्लोअर करूया.
स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तुम्ही माझ्यासोबत आतमध्ये. तर मैत्रिणी, आज आपण आलेलो आहोत शॉपच्या ओनर यांना भेटणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार ताई.
नमस्कार सर, तुमचं हे दुकान किती वर्ष जुनं आहे तरी पण?
ताई, बरेच वर्ष झाले आमचं गॅस स्टोवच्या आणि चिमणीचा व्यापार करून.
ओके, तुमचं मला इंट्रोडक्शन सांगणार का, तुमचं नाव वगैरे?
ताई, माझं नाव विक्रम पुरोहित आहे.
ओके
आम्ही किचन चिमणी गॅस स्टोवचे Thana, Bombay, New Bombay, Raigad district wholesale distributor आहे आणि आमचा डिस्प्ले इथं आहे.
ओके
तुम्हाला सगळे कंपनीचा as a like Faber, Elica, Kaff, Prestige, Glen, Hindware, Sunflame, Cucina सगळे ब्रँडेड जेवढी कंपनी आहे, मॅग्लिओ, सगळे कंपनी तुम्हाला इथे डिस्प्ले भेटेल, चांगला डिस्काउंट भेटेल आणि नवीन नवीन जे पद्धतीचे गॅस स्टोव आणि चिमणी असते सगळे तुम्हाला दाखवू.
ओके हा ओके सर, काही ऑफर आहे का आपल्या न्यू व्ह्युअर्स साठी वगैरे असं काही?
हो ताई, आता तुमच्या जे व्हिडिओ बघून येणार ना त्याला आता नवीन वर्ष आहे, दोन हजार सव्वीस येणार आहे चार पाच नंतर सगळे गॅस स्टोव मध्ये on M R P thirty five to seventy off मिलेगा.
हो, बरोबर. अरे वा,
डिलिव्हरी फिटिंग सगळे फ्री. त्यांच्याकडे पाईपलाईन असून द्या, बाटला असून द्या, माझा माणूस घरी जाणार, डिलिव्हरी फिटिंग फ्री करून देईल.
अरे वा,
तसंच चिमणीमध्ये डक्टिंग, विदाऊट डक्टिंग मध्ये सगळे जिथे आहे प्रोव्हिजन त्या हिसाबून त्याला फिटिंग करून देईल.
हम्म हम्म
अल्युमिनियम पाईप या कार्बन एकदा फिटिंग फ्री भेटेल. त्यांच्यामध्ये पण तुम्हाला पस्तीस पर्सेंट पासून सेव्हन्टी पर्सेंट ऑफ भेटेल.
अरे वा, मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे मैत्रिणींनो. एवढं सारं डिस्काउंट आपल्याला आतापर्यंत कुठेही भेटणार नाही, एवढं डिस्काउंट आपल्याला दादा देते खास स्पेशल नवीन वर्षासाठी. तर मैत्रिणींनो, एक एक आता प्रोडक्ट दादा आपल्याला शेगडीमध्ये दाखवणार आहेत वन बाय वन.
हा बघा ताई, कसं असते, गॅस तीन प्रकारचा असते.
बरोबर.
एक कडप्पा कापून आतमध्ये बसवते.
हम्म
हा ताई आमच्याकडे फेबर, एलिका, काप, प्रेस्टीज, हिंदवेअर, ग्लेन, मॅग्लिओ सगळे कंपनीचा हा ताई कडप्पा कापून आतमध्ये बसवायचा गॅस आहे. त्यांच्यामध्ये तुम्हाला असा ऑटोमॅटिक ऑप्शन असते, लाईटाची गरज नाही असते.
ओके.
बघा, हा बघा,
अरे वा, हे नवीन काहीतरी ना, युनिक.
हो हा टू इन वन असते. तुम्हाला अगर तिथे आहे प्रोव्हिजन तर मी कडप्पा कापून आतमध्ये बसू शकते. असं अदरवाईज तुम्ही टेबल टॉप यूज करू शकते.
अच्छा, असं पण आपण ठेवू शकतो मार्बल वर.
हो ताई, व्यवस्थित तुम्ही वापरू शकते.
खूप सुंदर.
आता हा झाले हॉप टॉप. आता समोरचा बटन मला पाहिजे ताई बघा,
हम्म
यांच्यामध्ये तुम्हाला glossy glass, mirror border, matte glass,
अच्छा.
rose gold pattern.
हो.
Rose gold कसं असते, लोक किचन मध्ये रेनोव्हेशन करते ना, तो रोज गोल्ड कलर कोणाला खूप आवडते बरं, तर त्यांच्या ह्याच्यामध्ये आपण रोज गोल्ड बनवला आहे.
हम्म. बरोबर.
आता आता यांच्यावर सी शेप मध्ये बनणार आहे, बर्नरचा एलिमेंट आहे ना, तो सी शेप मध्ये आहे बरं.
हम्म. अच्छा.
नॉर्मली आपण साधारण बघते ना फॉर बर्नरचा गॅस स्टोव, यांच्यामध्ये आगे पीछे होता है.
बरोबर, नॉर्मल. हा.
इसमें उन्होंने ये युटिलाइज ज्यादा स्पेस तो सी शेप मध्ये बनवला.
हा सी ह्याच्यामध्ये दिलेला. हम्म हम्म.
आता बघा ताई, गॅसमध्ये काय बघायचे, आता आमचे जे कस्टमर आलं, आ, काय फ्लेम का टेक्नॉलॉजी है, अपन जब जेवण बनाते हैं ना, पंखा लगाते हैं, हवा आती है, तो वारा के कारण फ्लेम हिलने लगा, तो ये इसको दोनों तरफ दिया है, प्रोटेक्शन दिया है.
बरोबर. हम्म. हम्म. गॅस जातो, बरोबर. हा. हम्म. अच्छा, म्हणजे हवा लागली तरी आपला जरी पंखा चालू असेल तरी ते विझणार नाही गॅस.
दूध यस.
बरोबर.
नंबर दोन, ये डिपटे दिया है, दूध गिरेगा, दाल गिरेगा ना, सफर में अच्छा रहता है.
हम्म. अच्छा.
ये hundred percent new technology brass burner है, फोर्जिंग ब्रास बोलते हैं. इसमें कुकिंग बहुत अच्छा होता है,
हम्म हम्म. मस्तच ना, एकदम खूप सुंदर.
कुकिंग अच्छा होता है, फ्लेम एक number super hundred percent brass बोलते हैं, फोर्जिंग ब्रास बोलते हैं इसको.
आणि क्वालिटी आहे सर. अच्छा, समजतं ना, क्वालिटी वरूनच समजतं.
हम्म, आता काय बघा, आता नवीन पॅटर्न यांच्यामध्ये कसं असते, आता तुमच्या विंडो राईटला असो, कधी कोणाला विंडो लेफ्टला असतो, बरोबर.
बरोबर. हम्म.
कोणाच्या बंगलो सिस्टम असते ना, त्यांच्या पाठीमागे विंडो असते बरोबर.
बरोबर.
तो कुटुंब अच्छा आपने पंखा लगा दिया,
अच्छा, जिथून हवा येते तिथून आपण हे असं ठेवू शकतो.
प्रोटेक्शन,
बरोबर, प्रोटेक्शन साठी.
फ्लेम गार्ड प्रोटेक्शन, फ्लेम को गार्ड करके रखेगा ऐसा.
बरोबर.
इसमें आपको डबल डिपटे, दूध गिरेगा, दाल गिरेगा, कुछ उबलेगा ना, तो इस तरह से आपको
हे साफ करायला आपल्याला बरं आहे.
बहुत अच्छा होता है. और ये international frosted finishing matte glass है, जो आजकल मैट ग्लास है वो.
ओके, हा. थोडं वेगळं क्वालिटी आहे ना, मस्त.
हम्म यस. अभी हमारे यहाँ पे जो भी ग्राहक आता है दीदी, हम उसको है ना ऐ- ऐसा अच्छी क्वालिटी असं आपटलं काय मारलं त्याला काहीच नाही होणार.
अरे वा.
ताई सात वर्षाची काचाची गॅरंटी असते.
ओके.
हा बघा ना, आपण एवढा जोर मारला तर काय नाही होणार.
बापरे.
आता आमच्या इथे तुम्हाला मोस्टली सगळे कंपनीचे गॅस स्टोव I S I mark भेटणार. ज्यांच्याकडे I S I mark आपण त्यांच्या गॅस स्टोव गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या रिकमेंडेशन बरोबर असं.
ओके. हे ओरिजिनल, हे आपलं ओरिजिनल पकडतो आपण. बरोबर, गव्हर्नमेंटचा हे आहे.
हम्म. आता बघा, आमच्या इथे तुम्हाला प्रेस्टीज, फेबर, ग्लेन,
म्हणजे प्रत्येक कंपन्यांमध्ये तुम्हाला व्हरायटी ते बघायला भेटणार.
सनशाईन, मॅग्लिओ, तुम्हाला यांच्यामध्ये तुम्हाला ग्लोसी ग्लास,
म्हणजे जेवढे बघू तेवढं कमीच आहेत सर, खूप सारे व्हरायटी तुमच्याकडे.
हो, आता बघा, हा रोज गोल्ड
अच्छा, आपण जे बघितलं रोज ग्लो मध्ये त्याच्यामध्ये हे पॅटर्न म्हणजे हे थ्री ह्याच्यामध्ये आहे ना?
थ्री बर्नर, तो होता फोर बर्नर.
ओके, तो फोर मध्ये होता.
इकडे या.
ओके.
आता आमच्या इथं मला आहे ना असा फाईव्ह बर्नर पण गॅस भेटेल.
अच्छा
हा बघा,
अच्छा, पाच ह्याच्यावाला बर्नरवाला.
हो, पाच बर्नर, फाईव्ह बर्नर तुम्हाला असा मॅट स्टील मध्ये पाहिजे, मॅट स्टील मध्ये आहे.
ओके,
असा ग्लोसी मध्ये पाहिजे, ग्लोसी स्टील मध्ये आहे. ग्लोसी मध्ये
खूपच मस्त. सकाळी लेडीजला तर असं पण डेलीचा उशीर झाले असं डबे बनवताना बरं आहे ना, पाच शेगडीवर हे करायला खूप सुंदर, लगेच काम होईल.
लवकर काम होतो. ज्यांची जॉईंट फॅमिली असते, हेवी कुकिंग, इथे आमच्याकडे तुम्हाला असा प्रेस्टीजचा असा लिफ्टिंग वाला भेटेल. तो आजकल नहीं ना, जब बीवी से करे प्यार, पैसे से कैसे करे इनका, लेकिन ऐसा सफा करके आप इसी तो क्लीन हो ताई व्यवस्थित.
अरे वा, अरे वा, म्हणजे हे खालून पण आपण साफ करू शकतो पूर्ण नीट व्यवस्थित.
अभी विद्या बालन बोलती है ना, स्वच्छ स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
मस्त. हा, अच्छा, स्वच्छ. हो, आपण ग्लासमध्ये व्हरायटी बघितली, जसं की आता ग्लासमध्ये भरपूर लोक शक्यतो जास्त करून पूर्वीची लोक वापरत नाही, बरोबर की नाही? तर त्यांच्यासाठी काही नवीन आहे का आपल्याकडे स्टील मध्ये वगैरे असं?
बिलकुल ताई, स्टीलमध्ये नवीन मॉडेल पण आहे आणि जुन्या पद्धतीचे मॉडेल पण आहे.
ओके ओके
आता बघा, हा ताई प्रेस्टीज आहे, लक्ष्मी आहे, सनफ्लेम आहे, सगळे जो आप बीस साल से पच्चीस साल वापर रहे हो उस प्रकार के हैं, लेकिन अभी कुछ नया निकला है.
ओके, बरोबर
आइए मैं दिखाता हूँ.
बरोबर.
जैसा आपने ग्लास में देखा ना मैट, ऐसे स्टील में मैट है.
अच्छा, वा, ओके.
ये एकदम हैवी गेज है, एकदम स्टडी बोलते हैं ना, बाहुबली.
हम्म,
तो इसको आप उठाइए, चूल्हे को उठाइए, आपको समझेगा.
हेवी आहे ना एकदम वजनाला.
हाँ, यस, तो ये हो गया आपको मैट फिनिशिंग.
ओके,
तसंच सेम ग्लोसी मिरर फिनिशिंग. आप देखो ऐसा खाना पकाते मेकअप भी कर सकते हो.
अच्छा, हा, अरे याच्यामध्ये काच ट्रान्सपरंट आहे आणि काच मस्त.
यस, ये ना पूरा हैवी लाइफ टाइम वारंटी वाला स्टेनलेस स्टील का बना हुआ गैस स्टव है.
ओके ओके,
इसमें आपको मेरे पास बहुत सारे ऑप्शन मिलेंगे, two burner, three burner, four burner, five burner सब मिल जाएंगे.
अच्छा, फाय बर्नर पर्यंत आपल्याकडे ऑप्शन्स आहेत.
आप फाइव बर्नर इसमें तुम्हाला ताई समोरचे बटन, टॉपचे बटन.
बरोबर.
हा बघा ताई, हा टॉपचे आजकाल काय कोणाला आवडते टॉपचे नॉब आवडते, टॉपचे नॉबचे पण आहे माझ्याकडे.
ओके. हम्म हम्म, ओके
स्टीलमध्ये, ग्लासमध्ये आहेच, स्टीलमध्ये पण आहे.
ओके, स्टील मध्ये पण आहे. मस्त. आणि स्टार्टिंग रेंज तुम्हाला माहिती ना फक्त पंधराशे रुपयांपासून सुरुवात आहे. आणि हेच तुम्ही प्रोडक्ट बाहेर घ्यायला गेला तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा डबल प्राइस येतात, कारण का इथे सध्या आहे ना मैत्रिणींनो नवीन वर्षाची खास स्पेशल ऑफर चालू आहे. तर नक्कीच अवश्य आपल्या हक्काच्या ह्या शॉपला व्हिजिट करायला मैत्रिणी विसरू नका. तर चला आता आपण चिमण्यांमध्ये व्हरायटी बघून घेऊया. दादा, आम्हाला आता चिमण्यांमध्ये काय तुमच्याकडे कलेक्शन आहे ते दाखवा ना.
हो ताई, आमच्या में चिमनी के लिए भी बहुत सारे कलेक्शन है और सबसे अच्छी रेंज हमारे पास है.
ओके. हम्म,
सिक्सटी नंबर ऑफ चिमनी यहाँ डिस्प्ले लगी हुई है.
अरे वा,
चिमनी में भी हमारे पास आपको ऑफर में फोर्टी से लेके सेवेंटी फाइव परसेंट डिस्काउंट मिलेगा.
अच्छा, चाळीस टक्क्यांपासून ते पंचेचाळीस पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत.
अलग अलग मॉडल में अलग अलग डिस्काउंट होता है, अलग अलग कंपनी का ऑफर अलग होता है.
मस्त.
अभी हमारे पास आपको straight line chimney, decorate chimney, इसको स्टूडियो बोलते हैं, इंक्लाइन चिमनी बोलते हैं, ये भी मिलेगा.
okay ओके हे फ्लॅटमध्ये, बंगल्यांमध्ये वगैरे ना दादा?
यस अभी देखो, इस टाइप का चिमनी साधारण शुरू होता है सिक्स थाउजेंड पासून शुरू होता है.
खूप सुंदर.
ये जैसे चिमनी सहा हजार पासून चिमनी चालू होता है.
अच्छा, म्हणजे सुरुवात तुमच्याकडे सहा हजारापासून आहे.
उसमें डिलीवरी, फिटिंग सब कुछ फ्री होता है.
ओके. अच्छा, त्याच्यात सगळं येणार इन्क्लुडिंग.
आमच्या इथे डिलिव्हरीचा, फिटिंगचा चार्ज आम्ही घेत नाही. मेरे पास आपको कैप, कुचिना, मैग्लियो, एलिका, फेबर, ग्लेन, हिंदवेयर, सनफ्लेम, प्रेस्टीज, सब कंपनी का चिमनी यहाँ मिल जाएगा.
अरे वा, हा. हम्म, हम्म. ओके.
अभी देखिए, इस टाइप का स्ट्रेट लाइन चिमनी भी हमारे पास आपको मोशन सेंसर मिलेगा. आप मोशन से आप भी कर सकते हो.
अच्छा, मोशन मध्ये येते, हात वगैरे हे करून.
हाँ,
अरे वा.
आप टच से भी कर सकते हो,
हम्म, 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 हम्म.
टच ऑपरेटिंग भी है, मोशन सेंसर भी है. अब देखो, कुछ नया दिखाता हूँ.
अरे.
जनरली अपन इस टाइप की जो चिमनी लेते हैं ना, इसमें मोशन और टच होता है.
हम्म.
हमारे पास कुछ नया है, बोलने वाली chimney. Hello chimney,
Hello, I am here.
अरे
low wind,
Okay, low wind.
light on,
Okay, light on.
chimney off,
Okay, chimney off.
hello chimney,
Hello, I am here.
auto clean.
Okay, auto clean.
ये मोशन से भी चलती है,
Okay, chimney off.
Touch से भी चलती है
Okay, chimney on. Okay, strong wind. Okay, delay. Okay, chimney off.
और आवाज से भी चलती है.
अरे वा, बोलणारी चिमणी आपण पहिल्यांदाच बघितली ना माहिती ना, काहीतरी युनिक आणि वेगळं हटके वाटलं एकदम.
यस, बिल्कुल. हमारे पास इस टाइम आपको साइज में दो फुट, ढाई फुट और तीन फुट, सिक्सटी, सेवेंटी फाइव और नाइन्टी सारे मॉडल में चिमनी मिल जाएगी आपको हमारे पास.
अच्छा. ओके.
और सब कंपनी में आप जब यहाँ पे आपका व्यूअर आएगा, हम उसको technically suction power, noise level, quality, technology, warranty, सारा प्रोडक्ट का हम देंगे इन्फॉर्मेशन.
ओके.
उसके बाद बेस्ट टू बेस्ट डील देंगे. उसके बाद डिलीवरी, फिटिंग, एवरीथिंग करके देंगे. सिर्फ ग्राहक को आके यहाँ पे जो भी अच्छा लगे प्रोडक्ट थोड़ा बहुत टोकन देके बुक करना होता है.
ओके.
बाकी सब पैसा घर पे फिटिंग होने के बाद देगा तो भी चलेगा.
ओके. अरे वा, दादांकडे ही पण एक ऑफर आहे. जर तुम्ही गॅसची शेगडी घेतात तर त्याच्यावर पण देखील तुम्हाला गिफ्ट पण भेटणार आहे आणि स्टार्टिंग कमी रेंज पासून आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे नवीन वर्षासाठी तुम्हाला काहीतरी ऑफर दादांनी काढलेली आहे. ह्या ऑफरचा फायदा म्हणजे तुम्ही ही व्हिडिओ आहे ना माझी जी, ती बघून जर तुम्ही नक्की आला दादांकडे तर दादा नक्की तुम्हाला ह्या ऑफरचा फायदा करून देणार आहेत. मस्त खूप सुंदर ऑफर आहे दादा. आणि मेन गोष्ट म्हणजे डिस्काउंट एकदम भारी दिलेत तुम्ही.
उसके अलावा जो भी आपका व्यूअर आएगा उसको मैं कुछ गिफ्ट देना चाहता हूँ.
येस, तुम्ही मला गिफ्टिंगचं सांगितलं ते नक्की काय आहे?
बिल्कुल ताई, आपका जो भी व्यूअर आएगा उसको हम हमारे यहाँ से three burner, four burner, five burner, चाहे वो चूल्हा स्टील का हो या ग्लास का हो, कोई भी गैस स्टोव लेगा उसको नॉन स्टिक का डोसा तवा फ्री मिलेगा.
ओके. ओके.
ये देखिए, इस तरह का नॉन स्टिक का डोसा तवा आएगा, फुल साइज आएगा.
अच्छा, हा डोसा तवा ना, मस्त.
और जो लेगा चिमनी, चिमनी लेने के डिस्काउंट तो मिलेगा ही मिलेगा, उसके अलावा हमारी तरफ से उनके नए घर के लिए, एक नए साल के लिए हमारी तरफ से आपको हनीकम का, जो आजकल बहुत मार्केट में चलन में आता है, ये हनीकम का एस एस तवा चिमनी के ऊपर फ्री आएगा.
खूप सुंदर. मार्केटमध्ये चालतं. अरे वा. एखाद्याने गॅस शेगडी पण घेतली आणि चिमणी पण घेतली, त्यांच्यासाठी काय युनिक गिफ्ट?
बिल्कुल, दोनों चीज अगर लिया कस्टमर को तो ज्यादा बेनिफिट होना चाहिए.
हम्म. ओके.
हम जिस ग्राहक ने दोनों चीज लिया, चिमनी और गैस, तो उसको मिक्सी मिलेगा.
ओके. अरे वा, मिक्सर पण.
हाँ, मिक्सर मिलेगा.
ओके.
गैस स्टोव लिया तो नॉनस्टिक तवा, चिमनी लिया तो एस एस तवा, और मिक्सर और लिया तो मिक्सर मिलेगा.
दोनों भी लिया, मिक्सर भी लिया. अरे वा, मस्तच ना. किती भारी ऑफर. तुम्हाला पस्तीस ते पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट, त्याच प्रकारे तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी सर्व लावून पण देणार आणि त्याचप्रमाणे तुम्हाला गिफ्ट पण. एवढं सारं आपल्याला फक्त ह्या शॉपमध्ये भेटत आहे मैत्रिणी. तर do visit, शॉपला व्हिजिट करा आणि भरपूर सारी शॉपिंग करा. तुम्ही नवीन घर घेतायत, नवीन वास्तू घेतायत, नवीन वास्तूसाठी जर तुम्हाला काही प्रोडक्ट लागतील, गॅस शेगडी झाली, चिमणी लागली, तर अवश्य ठाण्यातील आपल्या या हक्काच्या मॅग्लिओ अप्लायन्सेस शॉपला व्हिजिट करायला मात्र विसरू नका मैत्रिणी. दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद. दादा, हे जर प्रोडक्ट कोणाला पाहिजे असेल तर तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर?
धन्यवाद. हो बिल्कुल, माझा नंबर आहे nine eight nine two five one double zero two four. आप नीचे लिखा होगा कैप्शन में, आप वहाँ पे कांटेक्ट करके अगर आने का पॉसिबल हुआ तो ठीक है, कोई बहुत लंबा रहता है और नहीं आने का पॉसिबल तो वीडियो कॉल करके प्रोडक्ट फाइनल कर सकते हैं, हम भेज देंगे उनको.
ओके. हा. ओके. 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 आणि मला जरासं शॉर्टकटमध्ये जरा तुम्ही ऍड्रेस सांगाल का? जर एखादा व्ह्युअर्स आहे, त्याला यायचं इथे, तर कसं यायचं ते सांगाल का?
ठाणा वेस्टला उतरायचे, बाय ट्रेन आले तरी स्टेशन पासून पाँच मिनट का वॉकेबल डिस्टेंस है.
हम्म. ओके.
शिवाजी पथ म्हणते, तलाव रोड बोलते हैं उसको.
ओके.
उससे पहले लेफ्ट साइड में डी मार्ट के सामने मेरा दुकान है.
ओके.
हमारे यहाँ car parking, two wheeler, four wheeler parking सुविधा अवेलेबल है. यहाँ पे वेल ट्रेंड स्टाफ है जो कस्टमर को उसके रिक्वायरमेंट के अकॉर्डिंग बेस्ट पर सर्विस करेंगे, बेस्ट प्रोडक्ट देंगे, बेस्ट प्राइस रिजनेबल देंगे और बढ़िया सर्विस देंगे.
अच्छा. हम्म. मैत्रीण, तुम्हाला ऍड्रेस जर भेटत नसेल तर अवश्य दादांचा नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दादांना विचारा कसं यायचं काय आणि तुम्हाला काय ऑफर्स आहेत काय नाही. तर नक्कीच व्हिजिट करा आणि अवश्य आपल्या दादांच्या शॉपला व्हिजिट करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.